संक्रांतीला सगळ्यात आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे लाल भोपळ्याच्या घाऱ्या. घाऱ्या खूप टेस्टी लागतात आणि ह्या थंडीच्या दिवसात तर खायच्याच असतात. ह्या मी खूप टेस्टी घाऱ्या बनवल्या आहे. लाल भोपळा हा फोडून घेतलेला आहे. आतून कलर किती छान आहे बघा भोपळ्याचा. तर त्याच्या बिया काढून घेतल्या. ह्या बियासुद्धा खूप टेस्टी लागतात वाळवून. आता त्याचे जे धागे होते ते धागेसुद्धा काढून घेतले चमच्याने आणि असा हा भोपळा स्वच्छ केला. त्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या. आता ह्या फोडी मी मोदक पात्रात घालून वाफवून घेणार आहे अर्धा तास. अर्ध्या तासानंतर हा भोपळा चांगला शिजतो वाफेवरती. तुम्ही बघू शकता खूप छान भोपळा हा शिजून तयार आहे. अगदी मऊ शिजून तयार आहे. किसायची काही गरज नाही याला, किसायचं व्याप वाचतंय असं केल्यामुळं. किसायला खूप वेळ लागतो आणि पाण्यात भोपळा तुम्ही शिजवला ना तर मग घाऱ्या अशा पांचट होतात, चांगल्या होत नाहीत. आता त्याचा गर काढून घ्यायचा. हा शिजलेल्या त्या फाकी घ्यायच्या आणि त्याचा हा चमच्याने असा गर काढून घ्यायचा आणि खाली जो साल राहतं ना ते साल फेकून द्यायचं. हा असा गर निघतोय, अगदी सहज निघतोय गर शिजल्यामुळं. हा गर सगळा मी परातीत घेतला आणि तो मॅशरनं मॅश करून घेतला. आता 1 किलो भोपळा आहे म्हणून मी अर्धा किलो गूळ घेतलाय. हा गर आता गरम असतानाच, थोडा थोडा गरम असतानाच त्यात गूळ घातला. हा गूळ सगळा मॅश करून घेतला. आता ह्याला गूळ परत शिजवायची गरज नाही गूळ घालून, कारण हे गरम आहे त्यामुळे त्यामध्ये गूळ मिक्स होतोय चांगला. आता त्यामध्ये घातलं मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घातलं आणि बसेल तेवढं गव्हाचं पीठ, साधारणतः 8 कप मला ते गव्हाचं पीठ लागलं. थोडंसं मीठ टाकलं आणि हे मळून घेतलं. भोपळ्याचा कलर आतून खूप चांगला होता त्यामुळे घाऱ्यांना कलर खूप छान आला आणि पिठाला सुद्धा कलर किती छान येतोय बघा. खूप टेस्टी ह्या घाऱ्या लागतात. तर अजून थोडंसं पीठ घातलं मी आणि हे चांगलं मळून घेतलं. हे अगदी सैल मळायचं नाही आणि अगदी घट्ट तर अजिबात जास्त मळायचं नाही. हे अशा पद्धतीने पीठ तयार करून घ्यायचं. थोडासा तेलाचा हात लावून आता हे चांगलं मी भिजवून घेणार 2 तास तरी. इथे पातेल्यात ठेवले आणि 2 तास चांगलं भिजवून घेणार. तुम्ही लगेचही करू शकता, पण चांगल्या भिजल्या ना, पीठ चांगलं भिजलं
की घाऱ्या चांगल्या थापायला येतात. आता हे माझं पीठ किती छान भिजले बघा, 2 तास भिजवून घेतले मी, अगदी मऊ झाले. एक गोळा घेतला, त्याला तेल लावलं, खाली प्लास्टिकच्या कागदाला पण तेल लावायचं आणि या घाऱ्या थापून घ्यायचं. आता इथं लाटण्याचा वापर नाही करायचा, अगदी हातानं सहज ते पसरलं जाते. गोळा तो सहज पसरतो हाताने. आणि या घाऱ्या ह्या जाडसरच ठेवाव्या लागतात तरच त्या खूप टेस्टी लागतात. पातळ केल्या की वातड होतात. आता हे मध्ये थोडंसं तीळ लावलं. आता ही घारी तयार आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या साईजमध्ये करू शकता, तुम्हाला जेवढी साईज हवी आहे तेवढी. मी ह्या तेवढे छोटे छोटे केलेले आहेत.
आता आणखी एक मी गोळा दाखवते, किती छान सहज पसरले बघा हे. अगदी खूप सोपी रेसिपी आहे ही, अगदी पटकन होणारी, न किसता न शिजवता, शिजवायचीही गरज नाही, गूळ घालून शिजवायची गरज नाही. अगदी इजी होतं आहे हे, पटकन होतं आहे. तुम्ही निश्चित करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. आता ही घारी किती छान फुलले बघा, अगदी टम फुगले. वा, दिसायला तर खूप सुंदर दिसते घारी आणि वासही खूप छान सुटला आहे. आता पटकन कधी खाईन असं झालेलं आहे त्या घाऱ्या. या घाऱ्यामध्ये मी कोणताही फ्लेवर वापरला नाही, जसं इलायची, सुंठ पावडर, कारण मला मूळ भोपळ्याचाच फ्लेवर ठेवायचा होता. मूळ त्याचा वासच छान लागतं, त्या मूळ फ्लेवरमध्येच ह्या घाऱ्या खायच्या होत्या. त्यामुळे तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार कोणताही फ्लेवर.